मागील काही दिवसांपासून सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची प्रत्येक निकषांनुसार पडताळणी पूर्ण झाली आहे. यात आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला अपात्र ठरल्या आहेत. या अपात्र लाभार्थ्यांनी मागील आतापर्यंत सरकारला आतापर्यंत हजारो कोटी रुपयांचा चुना लावलाय. ही रक्कम सात हजार कोटी रुपयांच्या घरात असावी असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सरकारनं लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आहे. सुरुवातीला अपेक्षेप्रमाणे जास्त अर्ज आले, पण निवडणुकीच्या धामधुमीत सरकारनं याकडे दुर्लक्ष करत सरसकट सर्वांनाच लाभ दिला. पण निवडणूक संपताच अर्जदारांची पडताळणी मोहीम सुरू केली. मागील पाच महिन्यात लाभार्थ्यांची पडताळणी करून अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेण्यात आला. यात आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला अपात्र ठरल्या आहेत. कोणकोणत्या लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या? चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुष लाभार्थी, दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी नोकरदार महिला, दोन लाख बत्तीस हजार संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला, एक लाख दहा हजार पासष्ट वर्षावरील महिला, चार लाख एका कुटुंबातील महिला, सव्वा दोन लाख चारचाकी वाहन असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. या सर्वांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलंय, हे पडताळणीतून स्पष्ट झालंय. याशिवाय कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांच्या नावापुढं F S C financial strong condition असा शेरा मारून त्यांचा लाभ बंद करण्यात आला आहे. आतापर्यंत एक लाख साठ हजार महिलांनी स्वतःहून लाभ नाकारला. चौदा लाख महिलांना मिळणार पाचशे रुपये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सुमारे चौदा लाख महिला शेतकरी ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांचा लाभ दरमहा एक हजार रुपयांनी कमी केलाय. महिलांना आता लाडकी बहीण मधून दरवर्षी अठरा हजारांऐवजी सहा हजार रुपयेच मिळणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे एक हजार आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये असे दीड हजार रुपये या महिलांना मिळणार आहेत. योजनेची सुरुवात आणि सद्यस्थिती. लाडकी बहीण योजनेसाठी सुरुवातीला दोन कोटी एकोणसाठ महिला लाभार्थी ठरल्या होत्या. या महिलांना लाभ देण्यासाठी शासनाला तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये आवश्यक होते. त्यानुसार सुरुवातीला या योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. आता पडताळणीनंतर सुमारे दोन कोटी एकोणीस लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. आता शासनाला दरमहा तीन हजार कोटी रुपयांची आवश्यकता आहे. त्यानुसार आता वार्षिक छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.